जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी येथील जय भवानी गणेश कला क्रीडा मंडळ, महालक्ष्मी अंबाबाई आणि तिरुपती बालाजी यांचा सजीव देखावा तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे यात्रेनिमित्त सादर करण्यात आला. यावेळी माननीय राष्ट्रवादी मोहोळचे भाग्यविधाते सहकार परिषदराज्यमंत्री दर्जा श्री राजनजी पाटील यांच्या हस्ते मोहोळ तालुक्यातील आधुनिक बहिणाबाई म्हणून प्रसिद्ध असलेल्या कवयित्री विमलताई माळी यांच्याकडून पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सतत 58 वर्ष देवीचा नवरात्रोत्सव अतिशय मनमोहक पद्धतीने साजरा करणारे शहाजन शेख मोहोळ, साहित्यिका पुष्पा करे, कवयित्री सुलोचनाताई पाटील मोहोळ व अनेक मान्यवर उपस्थित. सगळा देखावा सादर करण्यासाठी विक्रम चौगुले, अमोल दानोळे, बाळासो कणीरे, सुनील दानोळे, अनिल दानोळे, अमित कोळी, सुनील पाटील, सागर कोळी, उमेश येळवडे, सुतार आदी कलाकारांनी सहभाग घेतला होता. इंगळे येथील जय भवानी कला क्रीडा गणेश मंडळ इंगळी यांचा मोहोळ तालुक्यात या कलाकारांचं कौतुक अभिनंदन होतं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.